निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
सकल जैन समाज छत्रपती संभाजीनगरचे महासचिव श्री भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सव समिती 2025 अध्यक्ष श्री स्वप्नीलजी पारख यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थान ग्रहण करावे. कार्याध्यक्ष श्री प्रतीकजी साहूजी, तसेच महिला कार्याध्यक्ष सौ संगीताजी अनिल कुमार संचेती यांनी मंचासीन व्हायचे. महासचिव निलेशजी जैन, कोषाध्यक्ष श्री बाहुबलीजी वैकुस यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचे. कार्यक्रम संयोजक पंकजी सापला यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचे. तसेच या वर्षीचे सचिव श्री प्रमोद पत्नी यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचे. समाजाध्यक्ष, मूर्तिपूजक श्री संघाचे अध्यक्ष श्री अनिल कुमार संचेती यांना विनंती करतो की त्यांनी मंचासीन व्हायचंय. अग्रवाल दिगंबर जैन समाज ग्राम पहाडपूर यांचे अध्यक्ष मुकेशजी साहूजी यांना विनंती करतो त्यांनी मंचासीन व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री विशालजी कापटे यांना विनंती. तसेच महिला महासचिव सारिका साहूजी यांना विनंती करतो त्यांनी मंचासीन व्हायचे. महिला सांस्कृतिक समितीच्या अध्यक्षा सौ सविता लोढा. सभेची पत्रकार परिषदेची सुरुवात. तसेच सुधाकर क्षीरसागर यांना विनंती करतो त्यांनी मंचावरती यायचं. कृष्णनगर जैन मंदिराचे अध्यक्ष. या पत्रकार परिषदेची सुरुवात नमोकार मंत्राने होईल, त्यासाठी मी सकल जैन समाजाचे उपाध्यक्ष श्री संजयजी संचेती यांना विनंती करतो, त्यांनी नमोकार मंत्राचा उद्घोष करावा. सकल जैन समाजाचे उपाध्यक्ष किंवा माजी उपमहापौर प्रशांतजी देसाई यांना विनंती करतो, त्यांनी मंचाकडे यायचं. निलेशजी जैन, महासचिव.
संजयजी संजय.
Hello hello hello. जानते ना, आपलं पेपर बनावते, पेपर बनावते ना.
महामंत्र, मंत्राधिराज नवकार महामंत्र. ॐ नमो अरिहंताणं. ॐ नमो सिद्धाणं. ॐ नमो आचरियाणं. ॐ नमो वचायाणं. नमो लोए सव्वसाहूणं. एसो पंच नमोकारो. सव्व पावपणासणो. मंगलाणं च सव्वेसिं. पढमं हवइ मंगलम्. जय हिंद.
संयोजिका सौ मनीषा भन्साली, आपणास विनंती आहे, कृपया मंचाकडे मंचासमोर. सर्वप्रथम मी आज रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. प्रास्ताविक एवं जन्मकल्याणक महोत्सव समिती 2025 जो येणाऱ्या 10 एप्रिलला सर्व धर्म मिळून जो संपन्न करणार आहे, जो प्रत्येक जीवावरती प्रेम करतो आणि ज्याने शिकवले सत्य अहिंसा परमो धर्म, असे भगवंत महावीर यांचा जो मुख्य संदेश आहे, जियो और जीने दो, या ब्रीद वाक्याला अनुसरून पूर्ण या महोत्सवाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. त्याची थोडक्यात माहिती देण्यासाठी मी यावर्षी कार्यक्रम संयोजक श्री पंकजी सापला यांना विनंती करतो. त्यांनी जे मुख्य मुख्य कार्यक्रम आपण आयोजित केले त्याची संक्षिप्तमध्ये माहिती द्यावी. पंकज सापला.
आपल्याला मराठी कम्युनिटी नाही?
मराठी.
सन्मान्य मंच, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्वांना सादर जय जिनेंद्र. 26वे 2624वी भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव 2025 या वर्षामध्ये आपण साजरी करत आहोत. सर्व महत्वपूर्ण याच्यात आहे की सकल जैन समाज छत्रपती संभाजीनगरमध्ये हा 25वा वर्ष आहे जिथे आपण हा महोत्सव सकल जैन समाज म्हणून साजरा करतोय. याला आम्ही 25 साल बेमिसाल अशी आमची या महोत्सव समितीची याला एक टॅगलाईन देण्यात आलेली आहे. त्याच्यात आज 6 तारखेपासून संध्याकाळी चरणस्पर्श सुरेशभाई जैन हे चेन्नईहून मोठे वक्ता आहे, ज्यांची बुकिंग 2 वर्ष 3 वर्ष त्यांची बुकिंग असती म्हणजे प्रोग्रामसाठी. त्यांचा संध्याकाळी 7 वाजता तापडिया कासलीवाल ग्राउंड, जालना रोड इथे त्यांचा एक प्रोग्राम आहे संध्याकाळी.